या नवरे.
Yes.
नाही, आहे. एकदम इथं जवळून गेलेला. तर आज आपल्या ज्ञानधन विद्यार्थी संस्कार केंद्रामध्ये प्रियंका परदेशी मॅडम यांनी अचानक आणि ऐन वेळेला आपल्या ज्ञानधन गुरुकुलला भेट दिलेली आहे. कारण ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं असतं, ज्यांचा संघर्ष ऐकण्यासारखा असतो, अशा व्यक्तींना आज आपल्याला ऐकायला मिळणार आहे. त्यांच्याबद्दल मी जास्त काही बोलणार नाही, कारण आपल्याला आज त्यांना ऐकायचे. आज या ज्ञानधन विद्यार्थी संस्कार केंद्रामध्ये एक ग्रामीण भागातील विद्यार्थी त्यांच्या उज्ज्वल भविष्याचे स्वप्न पाहत आहेत. या स्वप्नांना बळ देण्यासाठी, त्यांच्या पंखांना बळकटी देण्यासाठी त्यांच्यासमोर एक रोल मॉडेल कोणीतरी असलं पाहिजे. आणि ते रोल मॉडेल मला वाटत नाही परदेशी मॅडम इतकं कोणी असेल म्हणून. एका पिंपळनेरसारख्या ग्रामीण भागामध्ये ज्यांचे आईवडील शेतामध्ये काम करतात, ज्यांचा भाऊ शेतामध्ये काम करतो, अशा कठीण परिस्थितीमध्ये MPSC मार्फत PSI पदी विराजमान होणे, PSI सोबतच त्यांनी तलाठी, रजिस्टर ऑफिसमध्ये रजिस्ट्रार म्हणून अशा बऱ्याच पदव्या त्यांना मिळवलेल्या आहेत. तरी ज्ञानधन गुरुकुलतर्फे सर्वप्रथम त्यांचे बंधू परदेशी सर व मॅडम यांचा ज्ञानधन गुरुकुलतर्फे छोटेखानी या ठिकाणी आपण सन्मान करूया. जोरदार सर्वांनी टाळ्या चालू ठेवायच्या. त्यानंतर त्यांचे बंधू ज्यांनी मॅडमांना त्यांचं यश संपादन करण्यासाठी एक अदृश्य शक्ती, आपण जे म्हणतो कोणत्याही क्षेत्रामध्ये यश संपादन करण्यासाठी कुणाचा तरी खंबीर पाठीराखण आपला असला पाहिजे, तर त्यांची पाठीराखण करणारा, त्यांच्या प्रत्येक निर्णयामध्ये त्यांच्या पाठीमागे खंबीर उभा राहणारा त्यांचे बंधू परदेशी सर, जे की आपल्या गुरुकुलचे पालकसुद्धा आहेत, यांचा सन्मान करण्यासाठी मी चव्हाण सरांना विनंती करतो की त्यांनी परदेशी सरांचा सन्मान करावा.
पुढील सत्कार मूर्ती आहेत आपल्याच गुरुकुलचे पालक माननीय शिंदे सर यांचा चव्हाण सरांना विनंती करतो की त्यांनी शिंदे सरांचाही सन्मान करावा. जोरदार टाळ्यामध्ये विद्यार्थ्यांनी त्यांचं स्वागत करायचं. त्यानंतर या छोटेखानी सत्कारानंतर आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात, ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण इथं जमलेले आहोत, त्यांना तर आपण ऐकणारच आहोत. पण एक गोष्ट प्रत्येक विद्यार्थ्यांनी स्वतःच्या मनामध्ये बिंबवायची की भविष्यामध्ये ज्या उद्देशाने आपल्या आईवडिलांनी आपल्याला गुरुकुलमध्ये ठेवलेला आहे तो उद्देश आपल्या डोळ्यासमोर असला पाहिजे आणि तो उद्देश साध्य करण्यासाठी उणीवा किती आहेत यापेक्षा मला अनुकूल वातावरण किती आहे याचा विचार जास्तीत जास्त केला पाहिजे. आज तुम्ही ज्या व्यक्तींना ऐकणार आहात ती व्यक्ती एका सर्वसामान्य कुटुंबातील, कारण नेहमीच आपण ऐकतो की सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींना त्यांचे यश संपादन करता येत नाही, कुठेही नोकऱ्या वशिल्याने मिळवल्या जातात. तर ही आपल्या मनावर एक बिंबवलेली अफवा आहे. या सर्व गोष्टीवर एकच उपाय किंवा एकच उत्तर म्हणजे आजचे आपले सत्कार मूर्ती माननीय परदेशी मॅडम. त्यांनी ज्या परिस्थितीमध्ये शून्यातून त्यांचं विश्व निर्माण केलं, ज्या समाजामध्ये त्या वाढल्या, ज्या समाजाने त्यांना निर्माण केलं, त्या समाजासाठी आपलं काहीतरी देणं लागतो आणि ते देणं परत करण्यासाठी त्यांनी त्यांचं यश मिळवलं आणि मिळवलेल्या त्या यशामधून नक्कीच त्या आपल्या पिंपळनेरचं आणि बीड जिल्ह्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये उज्ज्वल करतील याची मला खात्री आहे. कारण का, कारण जो विद्यार्थी ध्येयवादी असतो, जो व्यक्ती ध्येयवादी असतो, त्यांना आपल्या ध्येयाशिवाय या जगामध्ये दुसरं काहीच दिसत नाही. ज्याप्रमाणे अर्जुनाला त्यांच्या गुरुने विचारलं, समोर जेव्हा धनुष्याला बाण ताणला असता मला काय दिसतं, त्यांनी ज्याप्रमाणे सांगितले की मला फक्त त्या आणि फक्त पक्षाचा डोळा दिसतो, त्याप्रमाणे मॅडमांना सुद्धा फक्त एकच गोष्ट दिसत होती की ज्या आशेने, ज्या उमेदीने, ज्या उद्दिष्टाने त्यांच्या आईवडिलांनी, त्यांच्या भावांनी त्यांना शिकवलं, ते ध्येयच फक्त त्यांना दिसत होतं. आणि ध्येयाने प्रेरित झालेले माणसं वेडी असतात आणि वेडीच माणसं इतिहास घडवतात. हा आपला इतिहास आहे. त्यामुळं जास्त वेळ न घेता, तुम्ही बोलणार का दोन? जास्त वेळ न घेता आपण जाऊया परदेशी मॅडमांकडे. त्यांचे अनुभव, त्यांचे विचार आणि कशा परिस्थितीमधून त्यांनी स्वतःला घडवलं, आपल्यासमोर प्रेझेंट केलं. तर सर्वप्रथम टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचे परदेशी मॅडमांचं.
येत खाली समोर म्हणजे कम्फर्टेबल.
नमस्कार सर्वांना. Thank you sir, मला इथे सन्मानजनक तुम्ही माझा सत्कार केल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. मी माझा संघर्ष सांगण्यापेक्षा मी तुमच्याशी बोलायला जास्त हे होईल, मला आवडेल तुमच्याशी बोलायला जास्त, कारण हीच माझी लहानपणी मला काही गोष्टी नाही कळल्या किंवा नाही समजल्या त्यावेळेस, ज्याच्यामुळे मला वेळ लागला. हीच सिच्युएशन आहे. आत्ता तुम्हाला वातावरण खूप व्यवस्थित भेटलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला इतके छान सर जे की ऑलरेडी STI होते, स्पर्धा परीक्षेचं त्यांना इतकं डीप ज्ञान आहे, ते तुम्हाला तुमचं भविष्य खूप उज्ज्वल आहे त्यांच्या हाताखाली आहात तर. म्हणजे तुम्हाला आत्तापासूनच पुढचं स्पर्धा परीक्षेबद्दल माहिती कळत आहे. आम्हाला जी की ग्रॅज्युएशन नंतर, मला तर ग्रॅज्युएशन नंतर कळालं हे सगळं. तर तुम्हाला खूप स्कोप आहे. आणि आपण म्हणतो की ग्रामीण भागातले मुलांना काय वशिल्याशिवाय नोकरी लागत नाही वगैरे, असं काही नाहीये. हे स्पर्धा परीक्षा हेच माध्यम असे की तुम्हाला मोठ्यातल्या मोठ्या पदापर्यंत बिना वशिल्याच्या, बिना एक रुपयाच्या कुठल्याही खर्चाशिवाय जाऊ शकता. पण तुमची मेहनत प्रचंड आहे, त्याच्यामध्ये प्रचंड मेहनत घ्यावं लागेल. ते वय हेच आहे, तुम्ही आत्ता जे शिकतात त्याच्या तुमचा पाया आहे, हा पक्का करा. आता जे तुमचे पुस्तकं आम्ही वाचतो, आमच्यापेक्षा मोठे सिनियर आमचे, ते तुमचे पुस्तक 8वी 9वी 10वीचं सायन्स आम्ही आत्ता पण वाचतो. आत्ता पण आम्ही जॉग्राफी तुमचं सायन्स डिटेल आम्हाला आहे, जे आम्ही आत्ता पण आमच्या डेस्कवर गेल्यावर तुमचे पुस्तकं असतात. मग आम्हाला आत्ता का वाचावं लागतं ते? तेव्हा आमचा पाया पक्का नव्हता ना. आज तुम्ही त्या कन्सेप्ट क्लिअर करून घेतला, इथंच ते सगळं शिकलात, तर तुम्हाला पुढे ते पुस्तक वाचायची गरज नाहीये. तुम्ही आत्ताच त्या कन्सेप्ट क्लिअर केल्या. तर मॅथ रिझनिंग सगळ्यात महत्त्वाचा विषय, ज्याला मला उशीर लागला, ज्याच्यामुळे आत्ताच तुम्ही कितीही न येऊ देत, तुम्हाला येत नसतं. मी पण ढ होते शाळेत, खूप हुशार होते असला प्रकार नव्हता. आणि चूक ही मी तेव्हा त्या कन्सेप्ट क्लिअर केल्या नाही. मित्रांनो, तुम्हाला खूप चांगलं वातावरण आहे, तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी आहात, हॉस्टेल आहे, पोषक वातावरण आहे. तुम्ही आत्ता त्या कन्सेप्ट क्लिअर करा. तुम्हाला येत नसलं, एक गणित येत नाहीये ना, 10 वेळेस सरांना विचारा, तुम्हाला सर आहेत सांगायला. मी दुर्लक्ष करत होते, पण ते सगळं मला स्पर्धा परीक्षेमध्ये करावं लागलं. मी स्पर्धा परीक्षा करत असताना पण मला असं वाटायचं की ठीक आहे, मी मॅथला थोडं बाजूला ठेवन, बाकीच्या विषय जास्त चांगले करण. मला अगोदरच भीती होती मॅथची, म्हणून मी म्हणायचे मॅथ बाजूला ठेवन, बाकीचे विषय चांगले करण आणि त्याच्यात मी जास्त मार्क्स मिळवेन. आणि मी मिळवत पण होते.
पण एक आहे की तुम्हाला प्रत्येक विषयाला तितकंच महत्त्व दिलं पाहिजे. प्रत्येक विषय तितकाच महत्त्वाचा आहे. मी प्रीला मुलांमधनं स्कोर काढायचे, पण मेन्सला परत मॅथ होतं, परत तिथं 2-3 मार्क्सनं अडकायचे. एक एक दोन दोन मार्क्सनं माझे इतके रिझल्ट गेलेत आणि त्याच्यामुळे उशीर लागला. त्याच्यामुळे सांगते, कुठला विषय आपला कच्चा असेल ना, आत्ताच वेळ द्या, हेच पुढं तुम्हाला घडवणार आहे. तुम्ही डॉक्टर, इंजिनियर, काही स्पर्धा परीक्षा कुठेही जा, तुम्हाला ह्या विषयांवरच पुढे तुमची इमारत बांधली जाणार आहे. त्याच्यामुळे आत्ता जे येत नाहीये ते क्लिअर करा. मग मी परत शून्यापासनं पाढे पाठ करण्यापासनं मी मॅथ केलं मित्रांनो. स्पर्धा परीक्षेमध्ये लाज वाटत होती, पण करावंच लागलं. मिळवायचे काहीतरी तर शून्यापासून आपल्याला करावंच लागतं. आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचा एक न्यूनगंड असतो की शहरातले विद्यार्थी खूप हुशार आहेत आपल्यापेक्षा, मग आपण मागं आहोत वगैरे. पण जेव्हा आपण शहरात जातो तिथे भीती, मला पण जेव्हा मी पुण्यात गेले तेव्हा मला प्रचंड भीती वाटायची की मी हुशार विद्यार्थ्यांसोबत, कुणी डॉक्टर आहे, कुणी इंजिनियर आहे, तरी स्पर्धा परीक्षेत आलेले आहेत. मला खूप भीती वाटायची की ह्या लोकांसोबत मला अभ्यास करायचा आहे, हे ऑलरेडी डॉक्टर आहे, इंजिनियर आहेत, कुणी जॉब करून आलंय, कुणी कुठे JEE मधनं आलंय, कुणी मोठ्या मोठ्या पगाराच्या नोकऱ्या सोडून आलेलं त्या स्पर्धा परीक्षेसाठी, मान सन्मानाची नोकरी मिळवण्यासाठी. आणि मी तिथे अभ्यास करत असताना एवढ्या मोठाले लोक माझ्यासोबत आहे आणि मी इतक्या खेड्यामधून आले जिथं ग्रॅज्युएशन पण गावात झालेलं आहे, पण न्यूनगंड माझं आता होत नाही, हे लोक खूप हुशार आहेत, मी खूप ढ आहे, मला काही येणार नाही. पण जेव्हा आपण परीक्षा पास होत जातो पुढे, तेव्हा कळतं की काही नाहीये आपण. आणि ग्रामीण भागातले विद्यार्थी खूप प्रचंड मेहनत करणारे असतात. जेवढे बीडमधले विद्यार्थी आहेत, एवढे मेहनत करणारे आहेत. आपल्या इकडच्या भागातले लोक खूप प्रचंड मेहनत करतात. तुम्ही किती हुशार आहेत ह्याला महत्व नाही, तुम्ही किती मेहनत करतात ह्याला मेहनत महत्व आहे. जिद्दीनं तुम्ही ते येत नाही ना, एकदा येत नाही, दोनदा येत नाही, पण करा, केल्याशिवाय काहीच नसतं. आणि आपण मेहनत करतोय. काही विद्यार्थी ते हुशार होते माझ्यासोबतचे, पण ते पहिल्या अटेम्प्टमध्ये नाही निघाली, सोडून दिलं, दुसऱ्या अटेम्प्टमध्ये नाही निघाली, सोडून दिलं. पण मी तसं केलं नाही. मी एक वेळेस नापास झाले, दुसऱ्या वेळेस झाले, तिसऱ्या वेळेस झाले, पण मला कळत होतं की मी जवळजवळ जात आहे. मी सोडलं नाही, मी चुकायचं आणि मला सांगणारं कुणी नव्हतं. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला मार्गदर्शक आहेत, आत्तापासूनच आहेत सर मार्गदर्शक. मला त्या स्पर्धा परीक्षेच्या ह्याच्यात मी चुकायचे, नापास व्हायचे, परत उठायचे, परत ह्याच्यात काय चुकले ते परत नाही चुकायचं, परत सुरुवात करायचे. तसं तुम्हाला आत्ता तुम्ही चुकायच्या अगोदर तुम्ही कोणाला तरी विचारू शकता की सर मी असं करू का, मी असं केलं तर काय होईल, किंवा कोणाला तरी एक मार्गदर्शक चांगला ठेवू शकतात. तसं मला उशीर लागला, मला सांगणारं कुणी नव्हतं. माझे आई वडील दोन्हीही अशिक्षित आहे, भाऊ शेती करतो, परिस्थिती माझी पण जेमतेम आहे. आपण जे म्हणजे मी 2 वर्ष जॉब करून शिकले, ह्याच्या पुढे काय सांगणार तुम्हाला. तर करावं लागतं आपल्याला.
स्वतःला काहीतरी, आता तुम्हाला तुमच्या आई वडिलांनी इथपर्यंत पाठवले, एवढं चांगलं वातावरण दिलंय तुम्हाला, तर तुम्ही आत्ता अभ्यास केला पाहिजे. आत्ता तुम्ही अभ्यास करता तर तुम्ही तुमच्या आई वडिलांना चांगले दिवस दाखवू शकतात. त्याच्यामुळे आत्ता अभ्यास करा, मेहनत करा. सर काय सांगते ते ऐका त्यांचं. तुम्हाला काय येत नाही ते त्यांना विचारा. तुम्हाला मोठं काहीतरी बनायचं असेल ना तर हेच आत्ताचाच क्षण आहे. तुम्हाला आत्ता मी काय सांगते कळणार नाही, पण जेव्हा तुम्ही भविष्यात पुढे जाताल 12वीला, 12वी नंतर, तेव्हा तुम्हाला नक्की कळेल की मी का तुम्हाला हे सांगते. पण आत्ता तुम्हाला हे सांगते की जे चाललंय ते आयुष्य जगा, आपण खेळा, अभ्यास करा, खा प्या, व्यवस्थित राहा. पण अभ्यासाला आत्ताच्या खूप महत्व आहे मित्रांनो. हा अभ्यास खूप महत्वाचा आहे. 8वी, 9वी, 10वी हे 3 वर्ष तर प्रचंड महत्वाचे आहेत. पुढं सगळा पाया तुमचा ह्याच्यावरच डिपेंड आहे. त्याच्यामुळे आई वडिलांना समोर ठेवा. तुम्हाला पाठवले आई वडिलांनी, कशासाठी पाठवले ते खेळा तुम्ही, तुमचं आयुष्य पण जगा. तुम्हाला असं नाही की बंदिस्त आहेत, खेळा पण, खेळाला पण तितकं महत्व आहे आपल्यामध्ये. खेळामध्ये पण बीडचा साबळे सर गोल्ड मेडल आणले, खेळामध्ये पण पुढे जा, असं काही नाही, तिथं पण करिअर करता येतं. पण त्यासोबत जो अभ्यास करताय तो प्रामाणिकपणे करा. आईवडिलांना समोर ठेवा. आईवडिलांची परिस्थिती बदलायची, आपल्या जिल्ह्याची परिस्थिती बदलायची. सगळ्यात महत्त्वाचं, बीड जिल्ह्यामधून आले म्हणल्यावर वेगळीच वागणूक दिली जाते, हीनपणाची वागणूक दिली जाते. मला तर प्रत्येक वेळी बीड जिल्ह्याची म्हणून कुठं इतका अपमान सहन करावा लागायचा की काय तुम्ही बीड जिल्ह्यामधून आलाय, सगळं बनावट असतं, सगळं असं असतं. पण हे स्पर्धा परीक्षाच असं आहे की तुम्हाला दाखवून देतं की बीड जिल्ह्याचे रिझल्ट आहेत. बीड जिल्ह्यामधनं खूप जास्त PSI घडतात. 12, 16, 15 हे आकडाच आहे बीड जिल्ह्यामधनं PSIचा. यावर्षी बहुतेक मुलींमधनं मीच आहे एकटी, पण बऱ्यापैकी स्पर्धा परीक्षेमध्ये बीड जिल्ह्याचं नाव आहे. मग का आपल्याला ऑप्शनच नाही, कारण आपली एज्युकेशन सिस्टीमच अशी बनली की आपल्याला इथं कॉफ्या करून शिकायची सवय लागली. त्याच्यामुळे आपण कुठं प्रॅक्टिकली नोकरीमध्येच टिकत नाहीत, म्हणून स्पर्धा परीक्षेमध्ये आपण घासून घासून तिथं निघतो. ते पण नाही, आपण सगळ्याच क्षेत्रामध्ये का मागं राहायचं? डॉक्टर इंजिनियर पण का आपण बनू शकत नाही? IT क्षेत्रामध्ये एवढे एवढे मोठे पॅकेज आहेत, का नाही मिळू शकत? कारण हाच आहे की आपलं बेसिक कच्चं असतं, आपण बेसिक पक्क करत नाही. हेच वय आहे म्हणून म्हणते, जे शिकताय ते प्रामाणिकपणे शिका, बेसिक पक्क करा, आईवडिलांना समोर ठेवून प्रचंड अभ्यास करा, खेळा पण, त्यासोबत जीवन पण जगा. सर आहेतच मार्गदर्शन करायला तुम्हाला. काही तुम्हाला वाटलं मला कधी काही विचारावं तर मला पण विचारू शकता. सो एवढंच बोलते. Thank you so much.
धन्यवाद मॅडम. आपण पाहिलेच असेल, आता आपण मॅडमांच्या तोंडातून सुद्धा ऐकलं की डॉक्टर, इंजिनियर, वकील मोठमोठ्या क्षेत्रामध्ये 50-50 लाख लाख रुपयाची मासिक वेतन सोडून ते लोक MPSC कडे किंवा स्पर्धा परीक्षेला वळतात. त्याचं कारणच काय आहे? जर तुम्हाला जगावर राज्य करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या हातामध्ये पॉवर असली पाहिजे. ही पॉवर MPSC मार्फत तुम्हाला ज्या नोकऱ्या मिळतात, क्लास 1, क्लास 2, या नोकऱ्यामध्ये ती पॉवर आहे आणि त्या ज्याद्वारे एक सिस्टम चालू शकते. त्यामुळे जर आपल्याला भविष्यामध्ये आपली प्रगती, आपल्या गावाची, आपल्या जिल्ह्याची, आपल्या परिवाराची जर सर्व परिस्थिती बदलायची असेल तर आपल्याकडे एक सत्ता किंवा सूत्र असले पाहिजे आणि ते सूत्र आपल्याला पॉवरने मिळतात आणि ती पॉवर या शिक्षण क्षेत्रामध्ये आहे. एक सामान्य घरातील मुलगी आज PSI म्हणून निवड झाली, भविष्यामध्ये तिच्या ताब्यामध्ये एक पोलीस स्टेशन येणार आहे. ते पोलीस स्टेशन 4 स्थानं सांभाळायचं आहे. एका पोलीस स्टेशन अंतर्गत 200, 100, 250 गावं असतील, त्या गावाचा कारभार तिला बघायचा. त्यामुळे ही जी पॉवर आहे ती फक्त शिक्षण क्षेत्रामध्ये आहे. एक सोपं उदाहरण जर तुम्हाला द्यायचं म्हणलं, तुम्हाला सिंपल एक गावचा सरपंच जरी बनायचं असेल तर आज तुम्ही बघता गावामध्ये किती स्पर्धा आहे, 20-20, 25-25 लाख रुपये खर्च केले जातात. सरपंच किती वर्षासाठी? तर 5 वर्षासाठी. आणि त्या सरपंचाला पुन्हा एका ग्रामसेवकाच्या हाताखाली काम करावं लागतं, त्यांच्या मार्गदर्शकांनी काम करावं लागतं. मग 5 वर्षासाठी सरपंच बनायचं का परमनंट गावचा सरपंच म्हणून ग्रामसेवक पदी निवड व्हायची हे आपण ठरवलं पाहिजे. आणि त्यामुळं आपली परिस्थिती, आपली सर्व वातावरण बदलण्याची एकच आपल्याकडे क्षमता आहे, ती म्हणजे शिक्षण. आणि त्या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला सर्व परिस्थिती बदलायची, हेच मॅडमांच्या तोंडातून आता आपण ऐकलं. त्यामुळं जास्त वेळ न घेता मॅडमांनी आपला अमूल्य असा वेळ आपल्याला दिला, आपल्या विद्यार्थ्यांना अचूक असं मार्गदर्शन केलं. नक्कीच मॅडम, मी तुम्हाला ग्वाही देतो की आपल्या या प्रेरणेतून याच्यातून भविष्यातील सर्व विद्यार्थी, कोणी ग्रामसेवक, कोणी तलाठी, कोणी PSI, STI, राज्यसेवे नव्हे तर UPSC अंतर्गत कलेक्टर, PSI, sorry SP सुद्धा होतील अशी आशा बाळगतो आणि या ठिकाणी हा छोटेखानी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद सर्व विद्यार्थ्यांना.